नमस्कार मित्रांनो, इथं बघाल तुम्ही बेला खूप छान पद्धतीनं डान्स करते, आणखीन गरब्यामध्ये पूर्ण गर्दीमध्ये घुसते. तर आता इथे बघा, मी इथे शूटिंग करायला लागलो, आणखीन ते तिकडेच पळायला लागले, कारण कॅमेऱ्याकडे तोंड करून ते खूप कमी वेळा डान्स करत होते. मला तिच्या पाठीमागून पळत पळत हे करावं लागलं आणि तिला खूप छान स्टेप येतात, गरब्याच्या स्टेप्स ती खूप छान करते. आम्ही इथे रेकॉर्ड केलं थोडं, आणखीन तिची धावपळ होती, हे बघा अशी पळत होती सगळीकडे. तर मित्रांनो, खूप छान गरबा होता आणि त्या गरब्यामध्ये खूप एन्जॉय करत होती. तर आत्ता जर बघितलं तर गरब्याचा जे साऊंड होता तो खूप मोठा होता. तर ॲक्च्युली इथे याच्यामध्ये आवाज थोडा आम्ही कमी केलेला आहे. तर बघाल इकडे इथे खूप ॲक्च्युली सोसायटीचे खूप महिला आणखी लहान मुलं एन्जॉय करत होते गरब्याचा. आणखीन ॲक्च्युली व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना कॅमेरासुद्धा मी वरती धरू शकत नव्हतो, कारण कुठल्याही लेडीजला वाटायला नको की बाबा त्यांचे व्हिडिओज वगैरे आपण हे करतोय असं. आणखीन आतमध्ये बल्ल्या आता हे मोठ्या लेडीज आहेत, त्यांच्या आतमध्ये जे छोटी मुलं खेळत होते तिथे आत पळाली आणि तिला मला शोधत ती बाहेर आली. जसं मला पाहिलं तिनं ते हे बघा, जसं बघितलं तशी पळायला लागली आतमध्ये, कारण तिला वाटलं की मी तिला घेऊन घरी चाललोय आता. हे बघा, इथून परत आतमध्ये गेली आणि पूर्ण आतमध्ये जाऊन सर्कलमध्ये जाऊन कोण छोट्या मुलाला बघा, हा एक मुलगा आहे, त्याला काहीतरी त्याच्याशी बोलत होती. आणि नंतर तिने काय केलं, दुसऱ्याला एक त्याची दांडिया दिली आणि हे बघा दुसऱ्याला एक दांडिया दिली, हे बघा चालली लाल ओढणीवाली, दुसऱ्याला एक दांडिया दिली आणि नंतर दुसऱ्या एक मैत्रिणीला किंवा मित्राला दांडिया दिली आणि त्यांच्यासोबत खेळायला लागली बघा. तर असा खूप दांड्याचा हा दसऱ्याचा जो आपला जो हे आहे navratri चा, तर खूप एन्जॉयमेंट लोकं करत होते. आणि इथे बघाल तर खूप हे बघा, हे बघा या मुलाशी ती काहीतरी बोलते, आणखीन खूप एन्जॉय करत होते. यामध्ये दीपाताई येत आहेत दांड्या, या ज्या दीपाताई आहेत सोसायटीच्या, तर हे बघा पाठीमागं ब्लॅक शर्टवाला मुलगा तो आहे, त्याला काहीतरी सांगते ती, आणखीन दांडे हे करतायत. तर धन्यवाद, सबस्क्राईब करा नवीन.